नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. सध्या मी सातारा शहरात आहे. सातारा शहरात नगरपालिकेची आचारसंहितेचा आज शेवटचा दिवस आहे प्रचारचा. आपल्यासोबत सातारा नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजीत बिचुकले आहेत. ते लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत, प्रचार करतायत. काय सांगाल दादा?
सर्वप्रथम तुम्ही मला अशा ठिकाणी उभं करून बाईट घेताय की सिनेमा क्षेत्र आणि TV क्षेत्रामध्ये माझ्या मनगटावरती मी नाव कमवत असताना, <clears throat> संपूर्णपणे <clears throat> stardom मिळवत असताना सातारकरांचाही माझ्या यशामध्ये प्रचंड वाटा आहे. साताऱ्यामध्ये माझे लाखोनी फॅन्स आहेत. आता मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मी त्या सगळ्या फॅन्सला विनंती करतो की त्या ठिकाणी तुमचं जे माझ्यावरती असलेलं प्रेम आहे आणि साताऱ्याचं जे मी काही नाव उज्ज्वल केलं आणि आज या ठिकाणी योग असा की तुम्ही माझी या टॉकीजमध्ये मुलाखत घेताय, तर मी पडद्यावरती काम करायचं सोडून तुमच्या मतांवरती साताऱ्याच्या विकासासाठी काम करण्यासाठी इथं कटिबद्ध आहे. आणि म्हणून दूरदर्शन संच म्हणजे टेलिव्हिजन हे चिन्ह घेऊन डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे, बटन क्रमांक 1, अनुक्रमांक 1, चिन्ह TV असा मी या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी उभा आहे. आणि तुम्हाला सातारकरांना माहिती आहे की रियालिटी शोमधून मी किती नाव केलं. 180 देश मला ओळखतात, पण मी साताऱ्यामध्ये पुन्हा आलो आहे साताऱ्याच्या विकासासाठी. आणि खऱ्या अर्थानं मीच विधान केलं आहे की साताऱ्याचा सितारा मी करणार, कारण तुम्ही मला ह्या भारताचा सितारा केलं. आता माझ्या जन्मभूमीला मला सितारा करायचा आहे.
काय वाटतंय, सातारकर तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी निवडून देतील का?
हे नक्कीच आपण त्या ठिकाणी आशावादी राहू. आशावादी राहणं गरजेचं आहे. <clears throat> संपूर्णपणे सगळ्या लोकसभा लढत असताना नेहमीचं चिन्ह दूरदर्शन संच आणि बटन क्रमांक 1 असा मिळवल्यानंतर आशा माझ्या पल्लवीत झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी फक्त सत्ता आहे म्हणून भाजपला डोळे झाकून मतदान करणं हे सातारकरांसाठी चुकीचं राहील, कारण भाजप हा पक्ष तसा जातीयवादी आहे आणि अभिजित बिचुकलेंनी आयुष्यभर कधी जातीयवाद केलेला नाही. कुठल्याही बाईटमध्ये बघा, मी सर्व धर्म समावेशक बोलतो. मी संविधानवादी आहे, म्हणजे मी जय श्रीराम म्हणायलाही लाजत नाही. मी भगवान विष्णूंचा त्या ठिकाणी भक्त आहे. पण माझ्या संपूर्ण गोरगरीब जनतेला, विशेष करून सातारमध्ये असलेल्या माझ्या मुस्लिम बांधवांना, जे माझ्या भारतावर प्रेम करतात, त्यांनाही आव्हान करतो की अभिजित बिचुकले हे संविधानवादी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मी जर नगराध्यक्ष होतो तर ज्या ठिकाणी स्वर्गीय भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेतलं त्या शाळेला मी राष्ट्रीय स्मारक करणार, म्हणजे छत्रपती आपली जी स्कूल आहे त्याला छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल असं आपण म्हणतो. त्या महाराजांच्या नावानं असलेल्या शाळेला मी राष्ट्रीय स्मारक करणार. त्या ठिकाणी प्रत्येक रोड या ठिकाणचा सिमेंटीकरण करून तेल सांडलं तरी आपण ते तेल घरी नेऊन त्याची चपाती करू शकू. या ठिकाणी डॉक्टर अभिजित बिचुकले जान जाये पर वचन न जाये सांगतात की साताऱ्याचं वैभव असलेले अरुण काका गोडबोले गेले, त्यांनी सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये साताऱ्याचं नाव उंचवलं. त्यांनी एकदा एक लेख लिहिला होता, अफलातून अभिजितला अनेक आशीर्वाद. तर त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की अरुण काकांचे जितके चाहते होते सातारमध्ये, त्यांच्या लाडक्या अभिजित बिचुकल्यांना मतदान करतील. चिन्ह पुन्हा एकदा सांगतो, दूरदर्शन म्हणजे टेलिव्हिजन आणि बटन क्रमांक नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष बटन क्रमांक 1.
साताऱ्यात दोन्ही राजे एकत्र लढताय, दोन्ही राजेंकडून अमोल मोहिते यांना उमेदवारी देण्यात आली, काय वाटते त्यांच्याबद्दल देखील तुम्हाला?
परवा दिवशी आपल्या इथं चर्चासत्र झालं आणि त्या चर्चासत्रामध्ये मी काही जे बोललो तेवढं काफी आहे, कारण ह्यांच्यामुळं साताऱ्यात राजकारण झालं, समाजकारण झालं आणि मतदान देणं हे गोपनीय असल्यामुळं जनतेला मी सांगतो की आता तुम्ही कुणीही मतदानाला आमिषाला बळी पडू नका. तरुण पिढीला सांगतो, हे जे कुणी 50 नगरसेवक निवडून येतील त्यांच्यावरती अंकुश ठेवायला डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले पाहिजेत, तर सातारचा विकास होईल. नाहीतर त्यांच्या त्यांच्या साटलोटा असलेला नगराध्यक्ष जर झाला तर तुमचं कल्याण होणार नाही, ते टक्केवारींवरती जगतील. पण अभिजित बिचुकले नगराध्यक्ष झाले तर साताऱ्याचा विकास नक्की आहे, साताऱ्याचा सितारा नक्की आहे.
अभिजित बिचुकले यांचं असं म्हणणं आहे की सातारचा विकास करायचा असेल तर मला निवडून द्या, साताऱ्याचा सितारा केल्याशिवाय राहणार नाही, एक वेळ मला नक्की संधी द्या, असं अभिजित बिचुकले यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.